मित्रांनो, साप म्हटलं की अंगावर काटा येतो आणि यात किंग कोब्रा म्हटलं तर जास्तीच भीती वाटते. सोशल मीडियावर देखील काळजाचा धडकी भरवणारे व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये एक विषारी कोब्रा साप पैसे आणि दागिन्यांनी भरलेल्या तिजोरीत शिरताना दिसतोय. यामुळे परिस्थिती भयावह झाली आहे. पाहणाऱ्यांचा जीव घाबरला. अनेकांना असा प्रश्न पडला की कोब्रा तिजोरी बंद असतानाही आत कसा काय गेला आणि ह्या कोबऱ्याने आता या तिजोरीवरच्या पैशावर आणि दागिन्यावर ठाण मांडून बसला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका लोखंडी तिजोरीमध्ये एक साप गुंडाळलेला दिसत आहे. तिजोरीत पैसे आणि दागिने ठेवलेले आहेत. साप त्यावर फणा काढून गिरट्या घालताना दिसत आहे. हे दृश्य इतके भयानक आहे की आत त्या ठिकाणी कोणीही जाण्याचा प्रयत्न करत नाही आहे. नाग हल्ला करताना फणा फुतकारताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर अभिषेक या एक्स अकाउंटहून शेअर करण्यात आला असून व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे, मी नेहमीच याबद्दल ऐकले होते, पण आज मी ते पाहिले आहे. मी जुन्या लोकांकडून, माझ्या आजी आजोबांकडून ऐकले आहे. पूर्वी जिथे खजिना पुरला जायचा तिथे तो सापांनी सुरक्षित केला होता, पण हा साप लोखंडी कपाटात किंवा तिजोरीत नेमका कसा गेला असा प्रश्न आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ 3 लाखांहून अधिक लोकांनी पाहिला आहे, तर नेटकऱ्यांनी यावर प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. एकाने नागराज एक प्रतिभाशाली आहे भाऊ, हा अतिशय धोकादायक व्हिडिओ आहे. तर एकाने म्हटलेलं आहे, साप तिजोरीत कसा घुसू शकतो असं देखील एकाने म्हटलेलं आहे. तर एकाने म्हटलेलं आहे, लहानपणी ऐकलं होतं की साप धनाचा देवता आहे, ते आज बघितला आहे. तो तिजोरीच्या धनावर डल्ला मारून बसलेला आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन